स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
नाव मोठं पण लक्षण खोटं ही म्हण कुठे खरी उतरतेय तर ती नेरळ ग्रामपंचायतीवर. एकेकाळी जिल्ह्यातील सर्वात प्रगत आणि सक्षम मानली जाणारी ही ग्रामपंचायत आज गढूळ पाण्याच्या तक्रारींमध्ये बुचकळ्यात सापडली आहे. 10 मे रोजी सकाळी नेरळकरांना नळाच्या टाकीतून आरोग्याचा घोट मिळाला तो गढूळ, गाळयुक्त, वापरण्यालाही अयोग्य पाणी. सोशल मीडियावर ग्रामस्थांनी पाण्याचे फोटो टाकून संतप्त भावना व्यक्त केल्या. हेच का आमचं शुद्ध पाणी, असा सवाल थेट पंचायत दरवाजाशी येऊन धडकला. ज्या जलशुद्धीकरण केंद्रावर नेरळकरांना गर्व होता त्याच केंद्रावर आता शंका निर्माण झाली आहे. कारण काही पावसाचा साक्षात्कार नसताना देखील नळातून आलेल्या पाण्यानं सगळ्यांचेच धाबे दणाणले. पाणी टंचाईत आधीच होरपळणाऱ्या गावाला आता गढूळ पुरवठ्याचा नवा घाव बसलाय. महिन्याभरापूर्वीच पाणी स्वच्छ करण्यासाठी लागणाऱ्या रसायनांचा साठा संपल्याचं स्पष्ट झालं होतं. आलम, TCL यांसारखी रसायनं संपली, पण ग्रामपंचायतीच्या खजिन्यात भर नाही म्हणून पाण्यात गाळ भरलाय का? ज्यांनी जबाबदारी घ्यायला हवी होती त्या माजी सत्ताधाऱ्यांनी राजीनामा कार्ड टाकून जबाबदारी झटकली आणि सध्याचे लोकप्रतिनिधी हे तर जणू नळ बंद केला आणि स्वतःचे कानी झाकून घेतले. कोटींच्या जलजीवन योजनेचे काम नीट आखणी न करता सुरू केल्यामुळं आधीची पाणी साठवण टाकी तोडण्यात आली. नवी व्यवस्था मात्र अद्यापही कागदावरच धावतेय. त्यामुळे शहरातील नागरी सोसायट्यांमध्ये आजही पाण्यासाठी टँकर हाच एकमेव आधार बनलाय. अशा गढूळ परिस्थितीत नेरळच्या ग्रामस्थांचा प्रश्न साधा आहे, आम्हाला शुद्ध पाणी केव्हा मिळणार आणि याला जबाबदार कोण, असा सवाल आता नेरळकर नागरिक विचारतायत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.